संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित वाढदिवस आयोजन समितीद्वारा खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन डॉक्टर हिनाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आले होते. आज अठ्ठावीस जून रोजी सकाळी सात वाजता आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानापासून मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी शहरातील विविध शाळांचे व महाविद्यालयाचे अंदाजे तीनशे मुलामुलींनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये सहावी ते दहावी मुले व मुली पाच किलोमीटर तसेच सिनियर पुरुष गट दहा किलोमीटर धावणे व सिनियर महिला गट सहा किलोमीटर धावणे या दोन गटात घेण्यात आल्या. या स्पर्धेत विजेता खेळाडूंना रोख पारितोषिक, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन विजेता खेळाडूंना गौरवण्यात आले. या मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी आयोजनासाठी जिल्हा आरोग्य विभागाचे पोलीस अधिकारी तसेच विविध विद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक दुर्योधन राठोड, राजेश शाह, राज जयकर, रवींद्र सोनवणे, जितेंद्र पगारे, महेश भट, पंकज चौधरी, शिवाजी पाटील, प्रमोद खर्डे, जगदीश वंजारी, मनीष सनेर, निलेश गावित, बन्सीलाल वसावे, बच्छाव सर, सागर तांबोळी यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच सर्व सहकाऱ्यांचे संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित वाढदिवस आयोजन समितीच्या अध्यक्षा जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तसेच कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर ईश्वर धामणे व सचिव बळवंत निकुम यांनी आभार व्यक्त केले.
नेत्या माजी खासदार डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित संसदरत्न यांच्या वाढदिवसानिमित्त आज मॅरेथॉन स्पर्धा ठेवल्या होत्या. त्या चार गटात ठेवल्या होत्या आणि त्याच्यात Nandurbar च्या वीस म महाविद्यालय आणि शाळांना पत्र दिलेले होते. त्याप्रमाणे कमीत कमी अडीचशे ते तीनशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या स्पर्धेसाठी आल्या होत्या आणि या स्पर्धा चांगल्या प्रकारे व्हाव्या म्हणून आपल्या Nandurbar जिल्ह्यात शहराचे सिव्हिल हॉस्पिटलचे आपलं ॲम्ब्युलन्स तसेच वाहतूक शाखेचे सर्व पोलीस, सर्व आमचे सहकारी मित्र, प्राध्यापक, शिक्षक हे सर्व आम्हाला मदतीला आले होते आणि या स्पर्धा चांगल्या प्रकारे व्हाव्या म्हणून सर्वांनी सहकार्य केलं आणि अशा दरवर्षी या स्पर्धा आम्ही घेत असतो. त्यामुळे यावर्षी देखील या स्पर्धा घेतल्या. त्या कायमस्वरूपी आम्ही या स्पर्धांचं आयोजन करत असतो, जेणेकरून Nandurbar शहरातील आणि जिल्ह्यातील मुलांना एक संधी उपलब्ध करून देतो आणि यातूनच आम्हाला कायम कायम यातूनच आम्हाला चांगले मुलं कसे मिळतील त्याचा प्रयत्न करत असतो आणि आम्ही याच्यातनं हेरत असतो की मुलं आमचे हे कशा प्रकारे चांगले पळतील आणि त्यांना कसं सहकार्य करावं असं आमचे सर्व क्रीडा शिक्षक त्यांना मार्गदर्शन करत असतात. म्हणून आणि मग अशाच प्रकारे चांगले पोरं आपल्या Nandurbar जिल्ह्यात तयार होत असतात. आणि यांना पारितोषिक म्हणून इयत्ता सहावी ते दहावी मुले पाच किलोमीटर यांना प्रथम बक्षीस पाचशे, पाच हजार, तीन हजार, दोन हजार. तसे इयत्ता सहावी ते दहावी मुली पाच किलोमीटर प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार, तृतीय क्रमांक दोन हजार. तसेच सिनियर गट पुरुष दहा किलोमीटर प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार, तृतीय क्रमांक दोन हजार. तसेच सिनियर गट महिला दहा किलोमीटर प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार, तृतीय क्रमांक दोन हजार. अशा प्रकारे चार गटामध्ये या स्पर्धा होत आहे आणि त्यांना रोख पारितोषिक आणि मोमेंटो आणि सर्टिफिकेट जे पहिले तीन येतील त्यांना देण्यात येईल.